हा मित्रांनो,
बेटा हा ग्रानो खाईना डोळा भोवतीरात कृष्ण राधा आणि कृष्ण कुठलंही कार्य पार पडत किंवा समाप्त होत नाही.
सर्व नाद सोडा, याच्या न्यूट्रल तमाशात पाहिलं राधा आणि भजनात पाहिलं तिघांचं नाव घेतल्याशिवाय हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने करा, इंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरड्या होऊन जाऊ उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाहो 5 वरीस आहे मुंबईला जाणार तू, 5 वरीस मारतेच घरून तुला घरी बाई म्हणजे वहिनी तिला भेटा नाही चालतं भाऊ.
हो. शांताराम बाबा, तुम्ही काय म्हणणार मला नाव काढता
हा बापरे, बाई नाव करता गाणं म्हणलाय ना.
रेडी राहणार बाबा. तुम्ही काय राहणार ना येडा बाबा, तुम्ही घर नाव काढता राहणार या मनगरी बाई मरी गेला मनगरी बाई.
कोणी घरी बाई? तुम्ही घरी बाई मरी गई पट्टी
हा हा नाही ना, अर्धी अर्धी टांगेले बघ सारखी घरमा. बाबा तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ पीठ खाता काय माहिती?
तसं नाही भाऊ, काय त्या माऊलीला स्वभाव म्हातारी
आता तुम्ही रडशील माझी रडवशाचे
असा कसा स्वभाव या गावना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कसा ना बापू?
खावा पिवा ना, जेव्हा खावा ना.
हा खावा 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 त्यांना एवढा हुंडू पडला तुम्हाला एकच शब्द खोलला कसं करता का?
पहिली बाई मरी गई आते का बरं?
बरे दादा दुसरी बाई केली हो पोरेस करता.
हा या गावना पोरेस करता
शाबास, त्या काय करता नाही मला संतोषी याला करता
ओळख पाला
लवारी.
बरं बेटा लोहारे आणि लोहारे आणि लोहारे आणि लोहारे आणि लोहारे परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी त्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गाणी ओळख. नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडी निवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. घरजास म्हणे घरनी बाईने विचारलेस आणि उद्योग लागस पण मन घर कथ होई कोणत्या तरी विचारले जो मी एवढा अनपड आहे का घरमा शिकावा. हा मनीष निमन ताडपुढे पटी देतो तुम्ही.
काय होईना?
हा तुम्ही बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाड तुम्ही.
काय बाई कोणी पाहिले?
मी पाहिले
पित्तल कोणा बसणार?
मग हो तो बाकी नाही शकट कर मी.
काय होईना?
राम राम आप्पा.
हा राम राम दादा,
आता हो काना बाना भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय. हा माझी बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुमची बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा?
हा.
तीन नवरा.
आपा.
हा?
सकाळीच दहावं आहे त्यानं.
अरे अरे अरे, इथलं नजीक पण येसू तमे लिसन कारण बुंदी खावा लेसू, उरली बुंदी तम्या भरसू, घर लई जासू.
मला कारण ती बुंदी का बरं तुला लोसण चालणार नाही का?
कारण मला लोसण खावडतस का?
नालायक ना, मन बायको मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे तुम्ही बायको?
बायको.
आणि तुम्ही तिला आप्पा, खरं सांगा, इल कोणत्या गावले दिली?
नवरा. हा?
इले कोणत्या गावले दिली म्हणे?
तुला देवा नाही विचार ना.
कोणले?
तुले.
माले नका हो.
ल्या ह.
नका हो.
ल्या ना ह.
नका हो.
ल्या ह.
देखा तुम्ही इच्छा.